अल्पावधीतच संगमनेरकरांच्या पसंतीस उतरलेलं हॉटेल वेदस, शुद्ध शाकाहारी भोजनाचं सर्व सोयींनी लज्जेतदार hotel. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks आणि इतरही बरंच काही. AC party hall, lawns, children garden, पार्किंगची सोय. तेव्हा आजच भेट द्या आणि रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. Proprietor Bhagat TS, 9881367232. Sangamner तालुक्यातून जाणाऱ्या लोणी नांदूर शिंगोटे रस्त्यावरील पिंपळे गावानजीक असणाऱ्या पुलावरील संरक्षक कठडं तुटलं होतं. या नादुरुस्त पुलाची पाहणी रयत शेतकरी संघटनेचे संगमनेर तालुका अध्यक्ष पत्रकार दत्तात्रय घोलप, सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग फड, संतोष शेळके यांनी केली होती. तर या दुरावस्थेच्या बातम्या प्रसारित झाल्यानंतर संबंधित राष्ट्रीय महामार्ग जळगावकडून विभागाच्या अधिकाऱ्यांकडे दुरुस्तीसाठी तात्काळ पाठपुरावा केला गेला. याची तात्काळ दखल घेत नगर येथील NHAI technical manager Anil Gorad यांनी हे काम मार्गी लावून संरक्षक कठडं बसवण्याच्या कामाला सुरुवात केली आहे. सध्या हे काम प्रगतीपथावर आहे आणि लवकरात लवकर हे काम पूर्ण होईल. पाऊस संपल्यानंतर महामार्गावरील खड्ड्यांची देखील दुरुस्ती केली जाणार आहे, अशी ही माहिती अनिल गोरड यांनी दिली आहे. Dattatray Gholap, C news Marathi, Nannaj.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.